नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. बाजारात कोथिंबीरीची मोठी जुडी पाहिल्यानंतर ती घरी आणून कोथिंबीर वडी बनवायचा मोह सर्वांनाच होतो. तर आज आपण बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम अशी चविष्ट कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूया. यासाठी इथे आपण 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यातल्या ज्या बारीक बारीक काड्या आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता ही कोथिंबीर 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून आपण बारीक चिरून घेत आहोत. वडीमध्ये घालण्यासाठी आपण 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे व लसूण घेतलेला आहे. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. कोथिंबीर वडीसाठी आपण 1 कप कोथिंबीरीला 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त इतर साहित्य असे आहे. 1 कप कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर वडी क्रिस्पी व्हावी म्हणून आपण 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. तसेच हिरवी मिरची लसणाची पेस्ट व कोथिंबीर वडीचा स्वाद वाढवण्यासाठी आपण 1 चमचा धणा पावडर इथे घेतलेली आहे. तसेच 1 चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी मी 2 कुकरच्या भांड्यांचा वापर करणार आहे. त्यांना मी व्यवस्थितपणे ग्रीज करून घेत आहे. सुरुवातीला डाळीच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कोथिंबीर आणि इतर सर्व साहित्य टाकून सुरुवातीला कोरडेच मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अंदाजे 1.25 कप पाणी घालून घेणार आहोत. पाणी टप्प्याटप्प्याने घालायचे आहे, म्हणजे आपल्याला भजीचं पीठ आपण भिजवतो त्या कन्सिस्टन्सीचं मिश्रण असायला हवे. हे मिश्रण मी 2 कुकरच्या भांड्यांमध्ये ओतून घेत आहे. तुम्हाला किती जाडीची वडी हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे मिश्रण घालू शकता. आता हे कुकरला ठेवून एक शिट्टी आपण याची करून घेणार आहोत. तुम्ही जर इथे स्टीमर वापरणार असलात तर आधी स्टीमरचं पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि हे मिश्रण वाफवायला ठेवल्यानंतर 20 मिनिटांपर्यंत वाफवू द्यायचं आहे. तर ही वाफवलेली कोथिंबीर वडी आता आपण कापून घेत आहोत. खूप छान वास येतोय वडीचा.
आता या वड्या आपण सुट्या करून घेत आहोत. आता या वड्या आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेले होते. हे तेल आता व्यवस्थित गरम झालेले आहे. आता आपण वड्या तळायला घेऊया. मध्यम आचेवर साधारणपणे 3-4 मिनटं एका बाजूने या वड्या तळून झाल्यानंतर आपण त्या उलटून घेत आहोत. दुसरी बाजूही मस्त सोनेरी रंगाची होईस्तोवर आपण या वड्या तळून घेणार आहोत. हे पहा, आपल्या वड्या मस्त सोनेरी रंगाच्या अशा तळून झालेल्या आहेत. कोथिंबीर वडी हा सर्वांचा अक्षरशः वीक पॉईंट असतो.
त्या तळता तळताच अर्ध्या संपून जातात.
त्यामुळे मला शेवटची व्हिडिओग्राफी करण्यासाठी सेकंड राऊंडच्या वड्या इथे घ्याव्या लागलेल्या आहेत. तर तुम्हीही अशी चविष्ट अशी कोथिंबीर वडी नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Swadanchi Maifal चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच मिळतील. चला भेटूया लवकरच. बाय.